माझ्या कवितेचं शीर्षक आहे अवेळी पाऊस. पावसा पावसा तुला इतकी का रे घाई, पावसा पावसा तुला इतकी का रे घाई, अवकाळी येणार होतास तर कळवले का नाही? ऋतुचक्राचं घड्याळ तुझं बिघडलं आहे का रे? ऋतुचक्राचं घड्याळ तुझं बिघडलं आहे का रे? एक महिना आधी नभात ढग जमले काळे सारे. वेळेपूर्वी आलास तर वेळेपूर्वी आलास तर सुसाट धावत का यावे? मुसळासारख्या सरींनी कांडत का बरं फिरावे? येता येता पठार कोकण सारे सारे झोडपले. महाराष्ट्रातील कोणालाही सुके नाहीच सोडले. शेतातील धान्य गोणी सुकाचारानी कांदे साऱ्यांना चिंब भिजवून खाण्याचेही केले वांदे. तुझ्या येण्याची तारीख ती देखील तू विसरलास. तुझ्या येण्याची तारीख ती देखील तू विसरलास. अवेळी येऊन शेतकऱ्यांना नुकसानीचा मात्र फटका दिलास. तुझ्या येण्याचे गणित इतक्या वर्षात नव्हते चुकले. तुझ्या येण्याचे गणित इतक्या वर्षात नव्हते चुकले. प्रदूषणाचा विळखा बसल्याने पर्यावरणाचे हे जाळेच तुटले. तूच शिकव माणसाला, तूच शिकव माणसाला त्याच्या चुकीचा धडा. तूच शिकव माणसाला त्याच्या चुकीचा धडा. पुढच्या वर्षी मात्र वेळेत ये, नको होऊस असा वेडा, नको होऊस असा वेडा. धन्यवाद.